हीच माझी सत्यवाचा, हीच माझी सत्यवाचा, हीच माझी सत्यवाचा, हीच माझी सत्यवाचा. हो देव माझा मी देवाचा, देवाचा देव माझा मी देव.
नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तन्नमामि. शुक्लां ब्रह्मविचारसारपरमां माध्यां जगद्व्यापिनीं वीणापुस्तकधारिणीं वयदां जाठ्यान्धकारापहां हस्ते स्फटिकमालिकां विजतीं पद्मासने संस्थितां वंदे तां परमेश्वरीं भगवती बुद्धिप्रदां शारदा. ओम नमः पार्वतीपते हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान की. श्री गुरुदेव दत्त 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 लक्ष्मीनिरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. बजरंग बली की जय. निवृत्तीनाथ महाराज की. सर्वाईश्वर भगवान संकटमोचन हनुमान की जय. महामृत्युंजय भगवान नर्मदा मैया की जय. गंगा मैया की जय. शिवस्वरूप सद्गुरू जनार्दन स्वामी गुरुमाऊलीच्या कृपेने, भगवान आशुतोष महामृत्युंजय सर्वेश्वराच्या कृपेने, श्री राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामींच्या आणि आचारविचार परंपरेप्रमाणे अक्षय तृतीया सुमुहूर्तावर सुरू झालेल्या भव्य दिव्य अनुष्ठानासाठी आणि शिवपंचायन यज्ञासाठी आपण सर्व दोन तीन जिल्ह्यातून चार पाच तालुक्यातून आलात. सर्व भाविक बंधू भगिनी अनुष्ठानार्थी ज्येष्ठ वरिष्ठ बालगोपाल बालकन्यांना विश्वस्त मंडळाचे सर्व सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि भक्तमंडळाचे सर्व बंधू भगिनी सर्वांना आणि सर्वांना माधवगिरी बाबाचा नमस्कार आहे. व्यासपीठावरून प्रक्षेपण करणारे मंडळीला नमस्कार आहे. भजनी मंडळाला जय हरी जय जनार्दन आहे. भे भगवान श्री संतोष गिरीजी महाराज, श्री श्रवण गिरीजी महाराज, श्री जयराम गिरीजी महाराज आणि श्री क्षेत्र गोंधनखेडा गौरीशंकर महादेव मंदिराची आणि गोशाळेची सेवा करणारे आणि त्या जालना भागामध्ये सद्गुरू जनार्दन स्वामींच्या आणि धर्माचा, भागवत धर्माचा प्रसार कीर्तनाच्या माध्यमातून, प्रवचनाच्या माध्यमातून करणारे आदरणीय सद्गुरू साहेबपरायण श्री महेश गिरीजी बाबा सर्वांना ओम नमो नारायण आहे. देव भगवानला ओम नमो नारायण आहे.
अन्न फलार शुद्धी मंत्र तेले एक मंत्र असं आहे, यज्ञशिष्टाशिना संतो मुच्यन्ते सर्व किल्मिषै यज्ञशिष्ट अमृत भोजो यांती ब्रह्म सनातना. देव हा श्रीमद भगवद्गीतेचा कर्मयोग समजून सांगताना तिसरा अध्याय आणि ज्ञान कर्म संन्यास योग समजून सांगताना चौथ्या अध्यायातला हा अर्धा अर्धा श्लोक आहे. तुम्हाला सांगितलं की यज्ञ दान देताना ते सत्पात्री पाहिजे, ते स्वकष्ट देत कमाईचं पाहिजे. जे कष्टाच्या कमाईला फार महत्त्व आहे आणि म्हणून द्या हो स्वकष्टित कमाईचं उरलेलं एकदशांश. काही मंडळी अशी महाराज की आम्ही जेवढं कमावतो त्याचं एक दशांशसुद्धा शिल्लक राहत नाही, मग आम्ही कसं काय दान करा, अशी पण मंडळी म्हणणारी आहे. द्यायचं नसलं ना तर मग काही पर्याय काढतात, द्यायचंच नाही मग काय. एक देवाच्या मंदिराशी रांग लागलेली होती आणि एक भिकारी बिचारा मला द्या हो मला द्या, एक भिकारी नव्हती बिचारी म्हातारी, आणि मला द्या हो मला द्या हो. ते शेटनं आपल्या खिशात हात घातला, एक रुपया टाकला, एक रुपया म्हणा पाच रुपये म्हणा काय तर टाकलं तिच्या पात्रामध्ये. पण तो गेला दर्शनाला, त्याच्या मागं ती म्हातारी पण दर्शनाला गेली. ती म्हातारी दर्शनाला गेली तर शेटनं पाच रुपयाची नोट काढली, दानपेटीत टाकली, किंवा ते आरती करतात ना त्या आरतीमध्ये टाकले ते पाच रुपयाचे. या म्हातारीनं पाचशे रुपये टाकले. कमालच झाले, शेट तर हेच झालं. का बरं शेटकडं नका पाहू, पण तो शेट पाचशे रुपये या म्हातारीनं टाकले. म्हणजे आजी तुम्ही तिथे एक एक दोन दोन रुपये मागतात आणि दानपेटीत पाचशे, मला देवानं दिलं म्हणून दिलं टाकलं. त्याला वाटलं आपल्याला पण देवानं दिलं ना, पण आपण कुठं टाकलं, देवानं कसं काय दिलं? म्हणजे तुम्ही मला दान देताना किंवा माझ्या पात्रात टाकताना एक रुपये दहा रुपये काय टाकले पाच रुपये, ते टाकताना तुमचीच पाचशे रुपयाची नोट खाली पडली होती, तीच दानपेटीत टाकली. मग देवानं दिलं, देवाला दिलं. अरे बाबा हो, देवच देतो, अन्न पाणी तोची देतो, प्रेमे सर्व सांभाळतो, कारण आठविता कृपाळू देवाशी पोषित एकता सर्वांशीच, पक्षियाचे घरी कोठे सामग्री परी तो श्री हरी सांभाळतो. त्यानं जर दिले तर मग त्याच्या कार्यासाठी का देऊ नये? तेरा तुझे को अर्पण.
पण मीच केलं, मीच कमवलं, मीच मोठा, मीच असं, हा अहंकारामुळं भगवान सांगितलं अहम ही सर्व यज्ञानाम भोक्ता प्रभुरेवच, नववा अध्याय. आणि म्हणून देव आपल्याला जर देवानं दिलं तर आपण देव कार्यासाठी द्यायला पाहिजे. खूप खूप लोकांजवळ खूप चांगलं आहे, गरिबीतून पुढं आलेले आहे, पण दातूतच नाही महाराज, द्यायची हेच नाही. आणि म्हणून द्या हो, देही देही म्हणजे आपण नाही सांगत, देही देही म्हणजे मला द्या, असं भिकारी म्हणतो, मला द्या हो, मला द्या हो. स्कंदपुराणामध्ये एक दृष्टांत आलेला आहे, मला द्या हो, मला द्या हो, नाहीतर माझ्यासारखी तुमची स्थिती होईल. जर तुम्ही मला दिलं नाही तर मी कोणाला दिलं नाही म्हणून देवाने मला हात पसरायला लावलं. म्हणून देही देही म्हणजे मला द्या. भिकारी माणसाचं गुरु समजावा, ते तो म्हणतो द्या बाबा द्या, मी कोणाला दिलं नाही म्हणून मला द्या. आणि म्हणून द्या हो, दान देताना ते सत्पात्री पाहिजे, श्रद्धायुक्त अंतःकरण दिलं पाहिजे. किती दिलं याला महत्त्व नाही, किती श्रद्धेनं दिलं याला महत्त्व आहे. आणि म्हणून नाही काही करता आलं तर निदान वेळ, नाही तर निदान श्रमदान, काहीतरी आपल्याजवळ जे आहे. महात्मा गांधींनी सांगितलं की आपल्या उत्पन्नातला जर काही खर्च करून राहत असेल आणि त्याचा उपयोग केवळ आपण स्वार्थाकरता केला असेल तर ती एक प्रकारची चोरीच आहे. भगवान बुद्ध रस्त्यानं चालले असताना त्या राजाला फार आनंद झाला की आपल्या राज्यातून भगवान बुद्ध चालले, या महाराज बसा. आपल्या स्वतःच्या राज्य सिंहासनावर बसवलं. तितक्यात <coughs> एक चोर आणि एक शेठ आला. ते चोरांना धरलं तो चोरी करता करता, आणि आता सिंहासनावर भगवान बुद्ध बसलेले. म्हणे महाराज तुम्ही त्याचा निवाडा करा, या रोज चोराला काय शासन द्यायचं तुम्ही सांगा. आता भगवान बुद्धांचे तत्व काय आहे? अहिंसा, सत्य, अस्तेय, अपरिग्रह, हे तत्व आहे. म्हणून बाबा आमचा न्यायव्यवस्था वेगळी आहे, तुमची न्यायव्यवस्था वेगळी आहे, आम्ही संत आहे, साधू आहेत, आमची न्यायव्यवस्थेचा उपयोग होणार नाही. नाही नाही म्हणजे तुम्हीच न्याय निवाडा करा. मग या शेटचे किती पैसे गेले, काय हजार दोन हजार काय ते चोरले त्याने. ज्या अर्थी या शेटकडं सर्व खर्च करून त्याच्या तिजोरीमध्ये दहा हजार रुपये असेल आणि ते जर या चोरांना चोरले असेल तर आमची न्यायव्यवस्था अशी सांगते की या शेटला सहा महिन्याची शिक्षा आणि या चोराला तीन महिन्याची शिक्षा.
ते म्हणजे असं कसं काय? आम भगवान बुद्धांचे तत्व काय आहे की आपल्याजवळ असणारं जे आपल्याला लागतं आवश्यक आहे तेवढं खर्च करावं आणि बाकीचं उरलेलं दान करावं. या शेटनं दान केलं नाही हा त्याचा गुण आहे. म्हणून शेटला सहा महिने आणि या मुलाला ती या चोराला तीन महिने. सांगायचं तात्पर्य हे द्या हो की सत्पात्री दान दिलं पाहिजे. दान देताना श्रद्धेने दिलं पाहिजे. किती दिलं याला महत्त्व नाही. भगवान शीख धर्माचे संस्थापक गुरु नानकदेव रस्त्यानं चालले असताना लोकांना आनंद झाला का आपल्या गावातून नानकदेव चालले, बसा बसा. सगळ्यांनी गावाच्या लोकांनी आग्रह केला, सगळ्यांनी पंचपक्वान्नाचं भोजन तयार करून आणलं. एक बिचारी कष्ट करणारी माऊली होती, तिला एक लेकरू होतं. बिचाऱ्याने कष्ट केले, भाजी भाकर तयारी केली, मुलांना जेवू घातलं आपण आणि नानकदेवाला जेवल्यानंतर त्यांचा प्रसाद घेऊ गोष्ट. आणि म्हणून त्या माऊलीने आपले भाजी भाकर थोडं दूध मीठ वगैरे असे पंचपक्वान्न घेऊन गेले. भाजी भाकर मीठ दूध असं थोडं घेऊन गेले आणि सगळे पदार्थ पाहिले नानक देवाने. सगळ्या पदार्थाला हात लावला. प्रसादे सर्वदुःखाना आणि शोभ जायते, हा प्रसाद म्हणून तुम्ही परत घेऊन जा. नानक देवाच्या शिष्यानं वाटलं की एवढं चांगलं बेत असताना गुरुदेवाने असं का केलं? म्हणजे तुम्हाला खायचं तर खा, पण मला या माऊलीचं खायचं आहे. सगळे शिष्य तुम्ही ते खाल्लं तर आम्ही कसं काय खायचं, तुम्हाला काय तुम्ही खा, मी सांगतो तुम्हाला नंतर. म्हणून देवा नाही नाही सांग अगोदर सांगा. संत असतात महाराज ते. त्याने सांगितलं की बा एक लाडू घेतला एका हातामध्ये, एका हातामध्ये त्या माऊलीची भाकर घेतली. असं त्यांनी त्यांची देवाचं मंत्र जप केलं, वाहेगुरु वाहेगुरु सत सतनाम असं पिळलं तर त्या भाकरीतून आणि दूध पडलं खाली आणि या लाडूतून रक्ताचे थेंब पडले. अरे बाबा ही रगत भिक्षा आहे, कोणाचं फसवणूक केली असेल, कोणाची डकैती केली असेल, कोणाचं काय व्यवहार आहे, वाईट व्यवहारानं कमवलेलं असेल, म्हणून बाबा हो हे वाईट व्यवहारानं कमवलं जर आपण खाल्लं तर आपली बुद्धी सुद्धा तशीच होईल. म्हणून द्या हो कष्टार्जित कमाईचंच खाल्लं पाहिजे. खावं हातचं किंवा खावं जातं. बाबाजीने काय सांगितलं की परान्न, परान्न म्हणजे आपल्या कष्टाच्या व्यतिरिक्त. आणि ठीक आहे तुम्ही आता समाजामध्ये काम करताय, लग्न कार्य हे ते, मग तुम्हाला जावंच लागेल. मग आपल्याही लग्न कार्यामध्ये त्यांना बोलावं. हा देवाणघेवाणीचा व्यवहार आहे. पहा आपली संस्कृती अशी आहे, चांगलं झालं तरी अन्नदान आहे, वाईट झालं तरी अन्नदान. कोणी विचार वारला असेल, एखाद्याचा तरुण मुलगा वारला असेल तरी पण दहावा तेरावा वर्ष श्राद्ध आपल्याला करावंच लागतं. दुःख जरी आहे पण करताना चांगलं मिष्टान्न भोजनच करावं लागतं. येणे तेने प्रकारे द्या हो आपल्याकडून काहीतरी दान व्हावं.
हा संस्कृतीचा हेतू आहे. ज्या कृती केल्यानंतर आपल्याला सुख होईल अशी कृती दुसऱ्याकरता करणे याला संस्कृती म्हणतात. आपल्या अन्नातला पोटाला भूक लागली खाल्लं पाहिजे, हा प्रकृतीचा धर्म आहे. पोटात भूक नाही, कोणीतरी आग्रह करत आहे आणि त्यातल्या त्यात दोन तीन मेवणे असल्या तर मग विचारूच नका लागणं, म्हणजे अहो दाजी घ्या, अहो दाजी घ्या. खूप खाऊ घातलं त्या दाजीला. शेवटी ती बासुंदीची वाटी घेऊन आली त्याची दुसरी मेवणी. अरे म्हणजे आता खूप जिलेबी खाल्ली, आता नको ते देऊ मला. नाही नाही असं काय कर, आता जागाच नाही पोटात. म्हणजे तुम्ही जिलेबी खाल्ली ना, जिलेबी पोटामध्ये पोकळा असते, त्याच्यामध्ये जाऊन बसली बासुंदी. असं नाही, ही पोटाला भूक नाही उगाचच खाणं ही विकृतीला कारण आहे. आणि देव हो, आपल्या घासातून दुसऱ्याला एक घास देणे ही संस्कृती आहे. प्रकृतीचा धर्म समजून घ्या, विकृतीचा धर्म समजून घ्या आणि संस्कृतीचा धर्म समजून घ्या. आपल्या घासातून दोन घास दुसऱ्याला देणं ही खऱ्या अर्थानं आपली संस्कृती आहे. म्हणून देव कोणी आहे, कोणी वेळेवर आला तर त्याला दिलं पाहिजे. अर्जुनानं आमटी वाढायला लागलं. अर्जुनानं सांगितलं, देवा आम्ही राजसूय यज्ञ केला, किती लोक जेवले, देवता लोक जेवले, प्रत्यक्ष शुकाचार्य येऊन जेवले, किती मोठा राजसूय यज्ञ केला आम्ही. भगवंतानं सांगितलं की यांना थोडा गर्व झाला अर्जुनाला. मग अर्जुनाला सांगितलं, असं आहे आणखी कोणी यज्ञ केला का देवा? म्हणे हो, असे यज्ञ केला, याच्यापेक्षा दहा पट शंभर पट यज्ञ करणारे लोक आहे. म्हणे काय कमाल झाली तुमची, आम्ही एवढं मोठं आणि साहस करून कष्ट करून यज्ञ केला आणि तुम्ही म्हणते याच्यापेक्षा जास्त यज्ञ कर. म्हणे हो चाल मी तुला दाखवतो. ज्येष्ठ महिना होता महाराज. ज्येष्ठ महिन्याची एकादशी जी असते तिला निर्जल एकादशी म्हणतात. रंतीदेव नावाचं एक मोलमजुरी मोळी विका होता. नवमीच्या दिवशी त्याची मोळी विकली नाही, दशमीच्या दिवशी पण विकली नाही. तीन दिवस उपास, काही मिळ मिळत नाही हो. एकादशी दिवशी मोळी विकली तर एकादशी दिवशी निर्जल एकादशी, काय करावं, पाणीसुद्धा चालत नाही. परम वैष्णव नाही सोमवार व्रत एकादशी ज्ञानोगत होईल कैशी. हे दोन व्रत सांगितले आहे संत साहित्यामध्ये, एक तर सोमवार आणि एक तर एकादशी. ठीक आहे, आपलं परिवार प्रदोष करतो, एकच आहे, हरिहरात भेद नाही. प्रदोष भगवान शंकराचा आहे, ते एकादशी भगवान नारायणाची आहे. आणि म्हणून देव मोळी विकली एकादशी दिवशी, पण एकादशी दिवशी काही खायचं नाही. द्वादशी दिवशी काही थोडंफार त्याच्यामध्ये शिदा आणला, यमुनेच्या काठावर गेला, तीन दगडं मांडले, ते शिजवलं, काय भात असेल काय पोळ्या असेल काय, ते शिजवलं, त्याचे तीन भाग केले. एक भाग गंगामाईला टाकला, एक भाग त्या पत्नी पुढं ठेवला आणि एक भाग आपल्या पुढं ठेवला. आता पाणी फिरवणार, तितक्यामध्ये भगवान कृष्ण परमात्माने ब्राह्मणाचं रूप घेतलंय, अर्जुनानं ब्राह्मणाचं रूप घेतलंय आणि त्यांच्या समोर गेले. ओम भिक्षान मे देही नारायण हरी. आता मला सांगा, तीन दिवसाचा उपाशी माणूस आहे, जेवायला बसलाय आणि तो खरं देईल का भिकाऱ्याला? तुमचं काय मत आहे? तुम्ही तर दगडच घ्याल. मी तीन दिवसाचा उपाशी आहे आणि परत आलो. रंती देवाला फार आनंद झाला, वा वा आज द्वादशी. देव हो, सद्गुरू जनार्दन स्वामीसुद्धा द्वादशीच्या दिवशी पारणं करायचे. खूप परिस्थिती खूप विरुळा, अतिशय आता काही एवढी प्रगती नव्हती, बळजबरी थांबावं लागत. आम्ही विद्यार्थी असताना जर गेलं तर सांगायला लागत थांबव आजचे दिवस, भिव वाट भीती वाटायची, सगळं सीताफळीचं जंगल. आणि एक द्वादशी दिवशी बाबाजी जेवू घालायचे, मग मसाला भात म्हणा, शिरा म्हणा, असं करायचं. तिथं नारायण पाटील होते, असे जसे आपले वेगवेगळे पाटील मंडळी आपलं संस्थेचं कारभार पाहते. नारायण पाटील, बाबाजी दोनच पोते रवा आहे आणि दोन क्विंटलच गुळ आहे फक्त आणि थोडंफार तांदूळ आहे, मग तेवढं करा. म्हणजे बाबाजी श्रावणी सोमवार आहे आज आणि शिवाय द्वादशी आहे, लय लोकं येतील पारणं सोडायला. म्हणे येऊ द्या ना नारायण पाटील. म्हणजे मग वापस गेले, म्हणून तसं वापस कोणी जाणार नाही. आणि गेलं तरी नारायण पाटील तिथं मामा म्हणून होते, मामा नारायण पाटील, अरे ज्याच्या भाग्यात असेल त्याला मिळेल, ज्याच्या भाग्यात नाही त्याला काय मिळेल प्रसाद. म्हणजे एवढं ते शिजवा. असं कधी झालं नाही, पण बरोबर आहे, जे पाहतात सर्व संस्थेचा व्यवहार त्यांना तर आर्थिक दृष्टिकोन पाहिलंच पाहिजे. आणि म्हणून देव बाबाजी पण द्वादशी दिवशी पारणं करायचे. रंतीदेवानं आपलं पात्र घेतलं, देवापुढं ठेवून दिलं, ब्राह्मणापुढं ठेवून दिलं, देवानं खाल्लं, जेवले देव. जेवल्यानंतर त्यांना ढेकर आलं नाही, व म्हणजे याचा अर्थ पोट भरलं नाही ब्राह्मणाचं. म्हणून पत्नी अशी असावी महाराज, धर्मेची अर्थेची कामेची नाची आचरामी नाची आचरामी. माझ्या पतिदेवाला जो आचार आवडतो ना तोच पत्नीला आवडला पाहिजे. आणि हा त्याचा अर्थ आहे, लग्नाचा मंत्र आहे हा. ब्राह्मण म्हणतात आपण आता म्हणतात की नाही काय माहिती, पण हा मंत्र आहे पती पत्नीचा. तिनं आपलं पात्र ठेवून दिलं, आपल्या पतींचं भोजनानं ब्राह्मण तृप्त झालं नाही, तिनं स्वतःचं पात्र भगवान आणि श्रीकृष्णरूपी ब्राह्मणाला देऊन टाकलं. मग देवाला ढेकर आला, पाणी पिले आणि मग अर्जुनाला खुणवलं बाजूतून, तू आता भिक्षा माग. आणि अर्जुनानं विचार केला की यांच्याजवळ काही नाही आता. आणि पण देवानं सांगितलं म्हणून ओम भिक्षान मे देही नारायण हरी. रंतीदेव रडायला लागला, अरे अरे देवा, माझ्या दरवाज्यातून आज एक ब्राह्मण उपाशी चालला, पण ठीक आहे, माझ्याजवळ एक घडा आहे, मडकं आहे भूदेव, माझ्याजवळ आता काही नाही, कृपया तसं परत जाऊ नका, तांबर पाणी तरी प्या. घरात कोणी अतिथी आला महाराज, ग्रस्त आश्रमाचा पूर्ण धर्म जर तुम्हाला समजून घ्यायचा असेल तर एकनाथी भागवत वाचा. अतिथी विनमुख गेला, सर्व हानी झाली त्याला. आणि तुम्ही विनमुख जाऊ नका, तांबर पाणी तरी प्या. आद्य शंकराचार्य एका दा महिलेच्या घरापाशी उभा, ओम भिक्षांमेदी, काहीच नव्हतं घरामध्ये. आता काय करायला पाहिजे, आणि प्रत्यक्ष साधू आपल्या दारात आले म्हणून तिनं काय केलं, म्हणे महाराज काहीच नाही घरामध्ये, फक्त एक आवळा आहे, तेवढं टाकला त्यांच्या झोळीमध्ये. आद्य शंकराचार्याला खूप वाईट वाटलं की एवढी गरिबी. आणि मग त्यांनी महाराज लक्ष्मी अष्टक म्हणलं. फार अवघड आहे ते लक्ष्मी अष्टक स्तोत्र म्हणल्यानंतर प्रत्यक्ष लक्ष्मी, अरे म्हणे इतकी गरिबी आहे आणि दातृत्वाची भावना आहे, आणि तिथं तू राहत नाही तर मग कुठं राहते दुसरीकडं? नंबर दोनच्या लोकांकडे राहते का? काळा धंदा करण्याकडे राहते का? हे एवढा सात्विक आहे, मग तू त्याच्या घरी का राहत? आणि म्हणून द्या हो त्या आवळ्यानं तिला लक्ष्मीवंत करून टाकलं. त्या रंतीदेवाने पाणी दिलं. अर्जुनानं सांगितलं, देवा काय अंत पाहिलं तुम्ही यांचं, ते तीन दिवस बसून उपाशी आहे, दोघ आपण दोघ तुम्ही तो दोन्हीचा भाग खाऊन टाकला, हे काय? भगवंताने आपलं स्वतःचं रूप धारण केलं, शांताकारम भुजगशयनम पद्मनाभम, चतुर्भुज रूप धारण केलं आणि पुष्पक विमान आणलं. म्हणे रंतीदेवा असं तुम्हाला शंभर यज्ञाचं पुण्य मिळालं. शंभर यज्ञाचं? अर्जुन म्हणे कसं काय? अरे बा त्यांच्या कष्टाचे कमाईचं आहे, तुम्ही काय केलं? श्याम तो घोडा सोडला, सगळीकडं विजय मिळवणार, तुमची ताकद मोठी आहे, तर ग गरीब राजानं तुमची शरणांगती पत्करली, मांडली तो पत्करलं, तुम्हाला धन दिलं. काय कष्ट केले तुम्ही? तुमच्या बाहुबळानं तुम्ही कमवलं आहे, पण यानं स्वकष्टानं कमवलं, रात्रंदिवस कष्ट केले, मोळी विकली, म्हणून याला शंभर यज्ञाचं पुण्य, याला चांगली गती भगवंताने आपल्या वैकुंठाला घेऊन गेले. म्हणून देव हो, अन्नदान असं स्वकष्टात कमायचं असेल तर ते फार महत्त्वाचं आहे. आणि जनार्दन स्वामीने कोणाकरता मांडलं? कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याकडूनच घेतात. धान्य गोळा करतो आम्ही. आजच महेशगिरी बाबांनी त्या भागामध्ये ऐंशी नव्वद गावाला धान्य गोळा केलं. आपल्याकडं पण जवळपास अडीच तीनशे पावणे तीनशे कोण्या धान्य पाठवलं, त्यांच्या आश्रमाकरता काही ठेवलं. किती मोठं काम आहे बाबा हे आपल्या समाजाकरता बाबाजीने केलेलं. हे खऱ्या अर्थाने यज्ञशिष्ट भोजने माऊली लिहितात. असं उत्पन्नातला भाग अशा सत्पुरुषाच्या कार्यात जर तुम्ही दिला आणि उरलेलं अन्न जर तुम्ही भाजी भाकर खात असेल तर ते भाजी भाकर नाही, ते अमृत आहे. अमृत सिद्धी म्हटले. घ्या पाणी आता. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितां प्राणापानसमायुक्त पचाम्यन्नं चतुर्विधम् अहं क्रतुरहं यज्ञः सदाहमहमौषधं मंत्राहमहमेवाज्य महमाग्निरहमुतं ब्रह्मार्पणं ब्रह्महवीर ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गंतव्य ब्रह्मकर्म समाधिना. यज्ञशिष्टाशिना सन्तो मुच्यन्ते सर्वकिल्बिषै यज्ञशिष्टमृतभुजो यान्ति ब्रह्म सनातना. प्रसादे प्रसन्नता प्रसादे सर्वदुःखानां निरशो भुजाय प्रसन्नते तशो याशो बुद्धि पर्यवतिष्ठते. अंजनी गर्भसंभूतं कुमारं ब्रह्मचारिणं दृष्टिदोषविनाशाय हनुमन्तं स्मराम्यहं. शिवार्पण कृष्णार्पणं तत्सत् परब्रह्मार्पणमस्तु. ओम नमः पार्वतीपते हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान श्री गुरुदेव दत्त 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 अलख निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज बजरंग बली की जय. निवृत्तीनाथ महाराज सर्वाईश्वर भगवान की जय. संकटमोचन हनुमान की जय. महामृत्युंजय भगवान की जय. नर्मदा मैया की जय. गंगा मैया की जय. श्री आज दिनांक पंधरा पाच दोन हजार चोवीस बुधवार दुपारची पंगत होती. श्री तुकाराम गंगाधर ढगे आणि योगेश केशव सोनगिरे आले असेल तर दुपारी आले नाही, आले असतील तर त्यांचा सत्कार विश्वस्त मंडळाने करण्यासाठी विनंती आहे. आजची संध्याकाळची पंगत आहे संदीप कैलासराव जाधव आणि अलकाताई मोठा भाऊ माळी या दोन्ही दातृत्व मंडळीची आहे. कोणीच त्यांचे आले असेल दुपारच्या पंक्तीवाले आणि संध्याकाळच्या पंक्तीवाले आदरणीय विश्वस्त मंडळांनी त्यांचे यथोचित स्वागत करण्यासाठी विनंती आहे. देव बाहेरगावून आलेली मंडळी आहे, विशेषतः जालना भागातून. अनुष्ठानला आलात तुम्ही तर तुम्ही पण थोडा जप केला पाहिजे. इकडे तिकडे गप्पा मारण्यापेक्षा माझ्या मायबहिणी तरुण मुली उगाचच मोबाईलमध्ये पाहत बसण्यापेक्षा जेवढा वेळ मिळेल तेवढं नामस्मरण करणं चांगलं आहे. तुम्हाला गुरुजी किती सतत सांगतात, शेठ पण आलेले आहे ते पण तुम्हाला सांगतात. मग तुम्ही फक्त पाहायला आले का, अनुष्ठानला आलेत तर मग थोडंफार जप केलं पाहिजे की नाही. म्हणून द्या इतर ठिकाणी गप्पा मारण्यापेक्षा आणि मायबहिणीनेसुद्धा थोडं ज्यांना लिहिता येतं त्यांनी वह्या घ्या, वह्या आहे, पेन आहे, तिथं लिहित बसा. आमच्या मलकापूरच्या ताई बघा, ते किती भगिनी काम तर करता, किती काम आहे आता तुम्ही पन्नास साठ मैल आहेत, अर्धा तासात सर्व आश्रम झाडून होतो, मग काय काम आहे दुसरं? इथं गोशाळा थोडी महेशगिरी बाबासारखी काही गोशाळेचं काम करायचं. उगाचच इकडं तिकडे गप्पा मारण्यापेक्षा आणि मोबाईल पाहण्यापेक्षा इथं तपस्थली आहे प्रभू रामचंद्राची. इथं एक माळ केली तर त्याचं हजार माळीचं पुण्याचं आणि भाग सांगितला आहे. तीर्थक्षेत्र आहे, प्रभू रामचंद्राची भूमी आहे आणि कुंभक्षेत्र आहे. भगवान श्रीराम या ठिकाणी काही दिवस थांबलेले आहेत आणि म्हणून द्या हो अशा तपस्थलीमध्ये आणि एक एक वेळ आपला असा वेग वाया जाऊ नये म्हणून तुम्हाला विनंती आहे. जय जनार्दन, जय जनार्दन.